आपण पाहताय महाधुरळा.
Success doesn't happen by chance. It is designed, engineered, and built. The most successful, the most trusted, the most awaited real estate and construction showcase, presenting Dalan, organized by Credai Kolhapur, where iconic builders unveil landmark projects, where innovation meets elegance, where the future of living takes shape, from steel to structure, from interiors to inspiration, from homes to lifestyles. Dalan, thirtieth January to second February two thousand twenty-six, Mahasainik Darbar Lawn, Kolhapur.
नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या कोल्हापूर जिल्ह्यात जिल्हा परिषद निवडणुकीचा महाधुरळा, प्रचाराचा महाधुरळा उडू लागल्या. प्रत्येक उमेदवार आता मतदारांशी संपर्क साध साधत आहेत, विविध मार्गाने आवाहन करत आहेत, आपण केलेल्या कामाचा आढावा मतदारांच्या पर्यंत पोहोचवत आहेत. आज आपण चर्चा करणार आहोत कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघातील भाजपचे उमेदवार विनिता सागर भोगम आणि माजी सरपंच सागर भोगम यांच्याशी. त्यांनी गेल्या काही वर्षात अतिशय चांगलं काम कळंबा जिल्हा परिषद आणि कळंबा गावात करून दाखवलेलं आहे आणि याच कामाच्या जोरावर, सागर भोगम यांनी केलेल्या कामाच्या जोरावर विनिता भोगम सध्या भाजपच्या वतीनं जिल्हा परिषद निवडणुकीसाठी मैदानात उतरलेले आहेत. त्यांनी अनेक कामं केलेली आहेत, भविष्यकाळातही अनेक कामं करायची आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण आज संवाद साधणार आहोत सागर भोगम आणि विनिता भोगम यांच्याशी.
आज आपण या कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघातून एक चांगल्या प्र पद्धतीचा प्रतिसाद आपल्याला नागरिकांच्यामधून किंवा मतदारांच्यामधून मिळत आहे. तो आपल्या कामाच्या जोरावरती व विकासाच्या जोरावरती व जनसंपर्कावरती आमचा हा एकूण वाटचाल आमची चालू आहे. यामध्ये लोकांना भेटत असताना स्वतःहून लोक आमच्या सोबत येऊन की आम्ही तुम्ही केलेली कामं अत्यंत अत्यंत लोकांपर्यंत पोचलेली आहेत किंवा हा विकास आमच्या डोळ्यासमोर घडलेला आहे, यासाठी आम्हाला लोकांचा पाठिंबा वाढत चाललेला आहे. त्यामुळे आम्ही इथून पुढेही कळंबा जिल्हा परिषद मतदारसंघाचा जो काही विकास थांबलेला असेल किंवा जो काही विकास विकासाला गती येण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करून त्यासाठी भरघोस निधी आणून तो आम्ही विकास चालू ठेवणार आहे. यामध्ये आपण प्रामुख्याने ज्यावेळी मी सरपंच झालो त्यावेळी महायुतीचं सरकार होतं. अडीच वर्ष महायुतीचं सरकार असताना अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांच्यासोबतही कम्युनिकेशन ठेवून ते आम्ही वाटचाल चालू केली. गावाचा विकास आम्ही महत्त्वाचा साधला. यामध्ये कुठलाही गट तट न बघता आपल्या गावाचा विकास कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न केला व आम्ही चांगल्या पद्धतीचं त्यामध्ये यशस्वी ठरलो. मी ज्यावेळी या राजकारण न करता आपल्या समाजाचा कसा विकास होईल व आपण निस्वार्थपणे कसं काम करू यावरती भर दिला. कारण पैशाची आवश्यकता ही भोगम फॅमिली किंवा या याच्यावरती डाग न लागता आम्ही तो एक डोक्यात विचार घेऊन चांगल्या पद्धतीनं आपण लोकांच्यापर्यंत कसं पोहोचू, ज्या सुविधा कशा लोकांच्यापर्यंत देता येतील व आपण विविध प्रकारच्या लोकांना संधी, जसे बचत गट असतील, महिला बचत गट असतील किंवा तरुण वर्ग असेल किंवा क्रीडा क्षेत्र असेल, यामध्ये कसं आपण लोकांच्यापर्यंत पोहोचू यासाठी आम्ही चांगल्या पद्धतीचं काम केलं व निस्वार्थपणे काम केलं. माझ्या सरपंच पदाच्या कारकिर्दीमध्ये मी लोकांना एक जाहीरनाम्यामध्ये माझ्या ग्रामपंचायतची स्वमालकीची इमारत गावासाठी देईन हा शब्द दिला होता व तो शब्द पूर्ण केला याचा मला खरोखर अभिमान आहे. यामध्ये काम करत असताना ती जी जागा होती पूर्वी ग्रामपंचायत स्थापनेपासून ती जागा आपल्या जीवन प्राधिकरणाच्या जागेमध्ये होती व ती ग्रामपंचायतच्या स्वमालकीची नव्हती. यासाठी मी प्रयत्न करून ती जागा प्रथम ग्रामपंचायतच्या नावावरती केली व त्यानंतर त्या जागेवरती पाठपुरावा करून दोन कोटी वीस लाखाची बिल्डिंग सुसज्ज बांधली. यामध्ये सर्व ऑफिस एकत्र अशी, त्यात कृषी असेल, ग्रामपंचायत असेल किंवा महसूल ऑफिस असेल, ही सर्व सुविधा सर्व सोयी त्यांना एका ठिकाणावर नागरिकांना मिळाव्यात यासाठी मी प्रयत्न केला व त्यामध्ये मी चांगल्या पद्धतीने यश यशस्वी झालो याचा मला अभिमान आहे. दोन हजार बारापासून किंवा दोन हजार नऊपासून यामध्ये आम्ही समाजकारणामध्ये आहोत. तर जी लोकांशी आमची नाळ जोडलेली आहे ती कुठेही त्यामध्ये खंड पडलेली नाही. ती उलट आम्ही लोक जोडत गेलो व त्या लोकांचा आमच्यावरती बसलेला विश्वास असेल व त्यांनी पाहिलेली आमची कामाची पद्धत असेल या जोरावरती आमच्याबरोबर ते लोक जोडत गेलेले आहेत. जसे वृद्ध असतील किंवा तरुण असतील, तरुणी असतील, बाकीच्या सर्व गोष्टीमध्ये आम्ही त्यामध्ये चांगल्या पद्धतीचा चांगल्या पद्धतीने आम्ही यशस्वी झालो असं मला तर वाटतं. आमच्या विकासाचा एक अजेंडा घेऊन लोकांच्यापर्यंत पोचलेलो आहोत. आम्ही जो गावामध्ये सरपंच कालावधीत विक जो विकास केला तो जनतेने पाहिला आहे व या आमच्या केलेल्या विकासावरतीच लोकांनी भर देऊन आमच्यासाठी लोक स्वतःहून बाहेर पडले व यामध्ये जो काही क्रीडा क्षेत्रातला म्हणजे क्रीडांगणे असतील, अभ्यासिका असतील मुलांच्यासाठी किंवा बाकी काही शैक्षणिक समस्या असतील, आरोग्याच्या समस्या असतील, यावरती आम्ही भर देणार आहोत व महिला सक्षमीकरणासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीची संधी आणून महिलांना स्वतःच्या पायावरती उभा राहण्यासाठी विविध योजना असतील, मग त्यामध्ये कुकिंग, कॅटरिंग, विविध कोर्सेस असतील किंवा गारमेंटचे उद्योग असतील, जी महिला सक्षम होऊन स्वतःच्या पायावरती उभा राहिली पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कामाची पद्धत म्हणजे आपण लोकांच्यात मिळून मिसळून काम करायला लागलो, येणाऱ्या माणसाचा प्रश्न जर सुटला की नंतर बघतो, विचार करून सांगतो किंवा नंतर या बघू, यापेक्षा आपण काय करू शकतो ह्या माणसाला समोर सांगितलं आपण की तो माणसाचं मनाचं समाधान होतं, तो माणूस समाधानानं जाऊ शकतो व त्या माणसाला आपलं काम होतंय याचाही आनंद होतो. यासाठी आम्ही निस्वार्थपणे ते काम करत राहतो. पण येणाऱ्या पाच तारखेच्या निवडणुकीवेळी जर विकासाची गंगा आपण अशीच पुढं चालू ठेवायची असेल व आपल्या भागाचा, आपल्या मतदारसंघाचा व आपल्या गावाचा विकास करायचा असेल तर आपण भाजपाला निवडून देऊन चांगल्या पद्धतीचे आमचे तिन्ही उमेदवार आहेत, तिन्ही उमेदवारांचं चिन्ह कमळ आहे. या कमळ या बट कमळ या बटनासम कमळ या चिन्हासमोरील बटन दाबा व त्यांना भरघोस मताने विजय करा व आपण या विकासाचा अजेंडा असाच पुढे नेऊन भाजपासाठी काम करू व एक विकास चांगल्या पद्धतीचा साधू. धन्यवाद.
पती सरपंच असताना कळंब्या गावामध्ये भरपूर सुविधा केल्या. क कळंब्याला नवीन नवीन इमारत, ग्रामपंचायत नवीन इमारत बांधली. महिलांच्यासाठी नवनवीन प्रशिक्षण उपलब्ध करून दिले. त्यामधून महिलांना रोजगार उपलब्ध झाला. या या सर्वांमुळे जनतेकडून आमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. त्यासाठी आम्ही ही निवडणूक लढवत आहोत.
साधारणतः तुम्ही आता प्रचार करायला लागलाय, कसा प्रतिसाद मिळतोय?
आम्ही प्रचार करत असताना महिलांच्याकडून भरपूर प्रतिसाद मिळते. नुकतंच भोगम हे नाव ऐकलं की आम्ही तुमच्या पाठीशी आहे, आमचा आशीर्वाद तुमच्यासाठी तुमच्याबरोबर आहे, हेच महिलांच्याकडून मिळत आहे. देशात भाजपची सत्ता आहे, राज्यात भाजपची सत्ता आहे. जर कोल्हा कोल्हापूर जिल्ह्यात जिल्हा परिषदमध्ये भाजपची सत्ता येऊन का भरपूर प्रमाणात निधी उपलब्ध होऊन जिल्ह्याचा विकास व्हाय करायचा असेल तर मला कमळ या चिन्हासमोर बटन दाबून मतदान करा.
कृषीप्रधान भारताच्या प्रगतीसाठी गतिमान पाऊल भीमा कृषी. विचार नवीन शेतीचा, शेतीविषयक नवनवीन तंत्रज्ञानाचा, अत्याधुनिक शेती अवजारं, बी बियाणं, खतं, कीटकनाशकं सर्व काही एकाच ठिकाणी. पशुपालन, कुक्कुटपालन, कृषी व्यवस्थापन आणि सिंचन. शेतकऱ्यांच्या समृद्धीचा विधायक विचार, कृषीपूरक व्यवसायाचं परिपूर्ण मार्गदर्शन. खासदार धनंजय महाडिक यांच्या विचारातून साकारलेलं पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं कृषी आणि पशु प्रदर्शन. चारशेहून अधिक कंपन्यांचा सहभाग, तसंच भीमा कृषी पुरस्कार, महिला बचत गटांचे विविध स्टॉल्स, विविध जातींच्या पशुपक्ष्यांचं प्रदर्शन. भीमा कृषी आणि पशु प्रदर्शन दिनांक सहा ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस, मेरीवेदर ग्राउंड, कसबा बावडा, कोल्हापूर.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.